नमस्कार मंडळी, Food and good time चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डाळ. कुकरमध्ये आपण तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकणार आहोत, थोडीशी हिंग, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो. आता आपण झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळ आपली कुकरला शिजून झालेली आहे. डाळ फोडणीला घालण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इकडे मी जिरे घेतलेले आहे, मोहरी, हळद, ठेचलेला लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला तर मग आता Recipe पाहूयात. पातेलं आपण गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल ओतून घेऊया. तेल चांगलं कडक तापून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली आपली तडतडली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकूया, जिरे टाकूयात, हळद, कढीपत्ता. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेऊया.
आता आपण डाळीला चांगली उकळी येऊ देणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपल्या डाळीला चांगली उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आता आपली डाळ तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.